सरकार खरं बोलतंय का? जरांगे शिष्टमंडळाला हाकेंचा सवाल. मुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी यावं, आंदोलकांची मागणी. शिष्टमंडळासमोर आंदोलकांची घोषणाबाजी. ओबीसीचं शिष्टमंडळ संध्याकाळी पाच वाजता शिंदे फडणवीसांशी चर्चा करणार. शिष्टमंडळ बैठकीसाठी पाठवा, फडणवीसांची विनंती. बीडच्या परळीत हाकेंच्या समर्थनार्थ ओबीसी समाजाचा रास्ता रोको. बीड, परभणी, सोनपेठकडे जाणारी वाहतूक काही वेळासाठी झाली बंद. आम्हाला पाणी पाजलं, तुम्हालाही पाणी पाजणार, जरांगेंचा सरकारला इशारा. रुग्णालयातनं डिस्चार्ज मिळाल्यानंतर जरांगे बीडकडे रवाना. लोकसभेतील पराभवानंतर पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवण्याची शक्यता. मुंडेंना राज्यसभेवर पाठवा, देवेंद्र फडणवीसांची केंद्रीय नेतृत्वाला विनंती. निवडणूक आयोगाकडनं सुजय विखेंची फेर मतमोजणीची मागणी मान्य. विखेंना पराभव मान्य नाही, खासदार लंकेंचा टोला. मुंबईत आज प्रदेश भाजपच्या कोर कमिटीची बैठक. विधान परिषदेच्या अकरा जागांच्या संदर्भात बैठकीत चर्चा होणार. देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे राहणार उपस्थित. शक्तीपीठ महामार्गाचा विषय संपला. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन करणार नाही, चंद्रकांत पाटलांचं स्पष्टीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी श्रीनगरमध्ये योग दिवस केला साजरा. न्यूयॉर्कपासून मेलबर्नपर्यंत योग दिवसाचं सेलिब्रेशन, ठिकठिकाणी मोठा उत्साह. पुण्यामध्ये पाण्याच्या टँकरमध्ये आढळला महिलेचा मृतदेह. पाणी भरताना घटना घडल्याची माहिती. पावसामुळे अमरावती ग्रामीण पोलिसांची भरती स्थगित. सततच्या पावसामुळे मैदानात साचला चिखल.